नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि तुम्ही आज बघू शकता की आपल्या बागेमध्ये माढा तालुक्यातून काही शेतकरी आले आहेत आणि काही पंढरपूर तालुक्यामधून शेतकरी आले आहेत. आपल्याकडे हे शेतकरी मागील साधारण एक वर्षापूर्वी आले ते आणि त्यांना आपण तैवान पिंकचे एकदम खात्रीशीर रोपं दिली ती आणि त्यांचं गेल्या वर्षी त्यांना बाग लावला आणि त्यांनी यंदा हे त्यांनी त्याचं उत्पन्न घेतलं आणि ज्या टायमाला त्यांचं चांगलं उत्पन्न झालं. आपल्याकडे असे असे दोन शेतकरी आहेत. हा जो शेतकरी आहे हा यंग आहे. गेल्या वर्षी ह्यांनी फक्त 31 गुंठच ट्रायल बेसवर झाडं लावली. 31 गुंठ्यामध्ये किती पैसे झाले ते शेतकरी त्यांच्या स्वतःच्या तोंडाने तुम्हाला आपल्याला सांगू शकतात. आणि हे शेतकरी आहेत, हे पंढरपूरचे शेतकरी आहेत. गेल्या वर्षी ह्यांनी बी बाग लावली आणि त्याचं उत्पन्न किती झालेत हे सुद्धा आपल्या त्यांच्या तोंडाने सांगू शकतात. आपल्याला शेतकरी बांधवांना ज्या आपण जे पारंपरिक जे पीक करतोय ते पारंपरिक पिकामध्ये आजकाल आपल्याला ज्वारी, बाजरी, उडीद, हरभरा ह्याच्यामध्ये शेतकरी म्हणून चांगलं उत्पन्न होत नाही. एकदम ऊसाला सुद्धा बेस्ट पर्याय म्हणजे डाळिंबाला, ऊसाला आणि बाकीच्या फळबागाला बेस्ट पर्याय म्हणजे हे तैवान पिंक पेरूची बाग आहे. आपण हे बाग आपल्याला तर माहीत, आपले पहिले हिडे आहेत. हे बाग आपण मागील साधारण 8 वर्ष आपल्या बागेला कंप्लीट झाले आहेत. आपण अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाका आपण ज्या पद्धतीने सक्सेस झालो त्या पद्धतीने आपण अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ह्या शेतकऱ्याबंधून आपण रोप, त्याची लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन आणि सपोर्ट आणि मॅनेजमेंट. आपण कुठल्याही शेतकऱ्याला माहिती सांगण्याचे पैसे एक रुपया घेत नाही. त्याचं पूर्ण पूर्ण आपण गायडन्स आपल्या ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडून जे रोपं नेतात आपण त्या शेतकऱ्याला पूर्ण बाग लावण्यापासून ते फळ तुटण्यापर्यंत शेतकऱ्याला आपण पूर्ण माहिती मार्गदर्शन करतो. कारण की मी एक शेतकरी आहे, माझ्याकडे स्वतःची जवळजवळ 70 एकर फळबाग आहे. मला जास्त मार्केटिंगमध्ये जास्त मला पडता येत नाही, कारण की माझी शेती भरपूर असल्यामुळे मला माझ्या शेतीतून बाहेरच्या शेतकऱ्यांकडे जाता येत नाही. पण मी 100% मी शेतकऱ्याला फोनवरून जितकी माझ्याकडून जेवढी माहिती भेटेल तितकी मी माहिती शेतकऱ्यांना सांगत असतो. आज आपण हे पंढरपूरचे शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू की आपल्याला गेल्या वर्षी आपण झाड लावले तर आपल्याला तुम्हाला यंदा त्याचं उत्पन्न किती झालं आणि आपण तुम्हाला कशा पद्धतीने मदत केली, तर आपण आपण शेतकऱ्या सांगू शकतात.
तोंड
हां,
माझं नाव गणेश आदमिले, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर. पंढरपूर आलेलो आहे मी, कारण अथर्व हायटेक नर्सरीमधून मी रोपं नेली गेल्या वर्षी. एक वर्षी ते साधारण 14 ते 15 महिने झाले. कारण मी धरल्यापासून यांचं मार्गदर्शन मला कायम लाभलं. कारण यांना ज्यावेळी मी फोन करल त्यावेळी मला सगळं सांगायचे, बाबा हे असं करते तसं कर. मला गेल्या वर्षी मी रोपं दिले, यंदा मला त्यातून उत्पन्न साधारण 18 ते 20 टन मी माल काढला आहे. साधारण 9 ते 10 लाख ते 11 लाख रुपयाचं उत्पन्न मी घेतले गेल्या वर्षी रोपं
गेल्या वर्षी.
किती प्लॉट होतं?
दिली आणि 1200 रोपं लावली होती मी गेल्या वर्षी.
12.
1200 रोपातून मी 18 ते म्हणजे 20 ते 21 टन माल काढला आहे.
हाय की अजून 3 टन माल.
म्हणजे 1200 झाडामधून 12 लाखाचं उत्पन्नाच्या आसपास त्यांचे यंदा त्यांचे गेल्या वर्षी त्यांचे यंदा त्यांचे पैसे झाले आहेत.
पुन्हा
म्हणजे आपण जे साध्या एकरामध्ये 20, 25, 30 हजारासाठी आपण जे पारंपरिक शेती करतो त्याच्यापेक्षा फळबागामध्ये पैसे आहेत. आम्ही सांगितलं तर लोकांना वाटतं हे काहीतरी मार्केटिंग करतात आणि काहीतरी फेक सांगतात. असं न बघता तरी शेतकऱ्याबंधूंनी सांगितलं तर तुम्हाला त्याचा विश्वास होतो. आज आपले हे माढा तालुका शेतकरी आहेत, तुम्ही त्यांच्याकडून आपलं मनोगत ऐकू शकता.
नमस्कार, मी वैभव गव्हाणे, राहणार ढवळस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गेल्या वर्षी 3 ऑगस्ट 2023ला 1000 रोपांची 34 गुंठ्यामध्ये लागवड केली होती. तर माझा माल 15 जुलैपासून चालू झाला, एक वर्षाच्या आतमध्ये चालू झाला आणि जवळजवळ आता 9 टनाच्या आसपास माल निघाला माझा. आणि पाठीमागून आता 30,000 फॉर्म आणखी बसलेला आहे. तो माल काढून आम्ही डिसेंबर किंवा 15 जानेवारीच्या आसपास आणखी छाटणी घेणार आहे. तर त्यातून मला आतापर्यंत जवळजवळ 4.5 लाखाच्या आसपास उत्पन्न भेटलेलं आहे.
खर्च किती झाला सांगा की?
खर्च माझा साधारणतः एक 2.25 लाखाच्या आसपास झालेला आहे.
म्हणजे पूर्ण झाड
रोपासहित
रोपापासून
हा रोपापासून आणि लेबर सगळं.
रोपापासून ते पूर्ण लेबर, पूर्ण मॅनेजमेंट, सगळं बाग पूर्ण यूज तर ह्यांचा जवळजवळ 2 लाखाच्या आसपास खर्च झाला.
बॅट
म्हणजे त्यातून त्यांना पहिल्या वर्षीच त्यांचं जे खर्च निघून त्यांना
पहिल्या वर्षी
डबल प्रॉफिट झालं.
प्रॉफिट झालं.
तर दरवर्षी आम्ही त्यात ऊसाची लागवड करायचो.
आणि हां
ऊस साधारण 70 टनाच्या वर कधी गेलाच नाही.
हां हां
70 टनाचं झाले 2 लाख, त्यातला खर्च 50,000, मग 1.5 लाख रुपये.
हां हां
आणि 2 खोडव्याला तर 40च टन, 40 टनाचे झाले किती
हां हां
16
लाखभर रुपये, त्यातला बी खर्च.
हां
मग ते 2 वर्ष गेले की 1 वर्ष आणखी खाली जायचं.
हां हां
16-17 वर्षाचा
हा.
हां हां हां
कालावधी जात होता.
17 महिने
साधारण आता ऊस सोबतच 3 ऑगस्टलाच ऊस बी लावलेला आणि पेरू सोबत ऊस आणखी रानात आहे तो
हां. आणि ऊसात आणि 1 रुपया नाही.
रुपया नाही. आणखी 6 महिने तरी कारखाना लेट चालू होणार आहे.
काय टेन्शन
हां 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 हां. आणि आपलं पेरूचं तवर तुम्ही एक 5-1 लाखाच्या आसपास तुम्ही तर त्याचं उत्पन्न काढलं, म्हणजे त्या संघच लावल्यामुळे.
हा, काढलंय. आणखी साधारणतः 2 लाखाची अपेक्षा आहे, म्हणजे जो 30,000 फॉर्म बसलेला आहे,
राहिलं.
हा हा हा.
होते.
एक 50 रुपयाने जरी गेला तरी भरपूर पैसे तेवढ्याचे होते.
म्हणजे साधारण तुम्हाला हां म्हणजे तुमचं पहिल्या वर्षी तुमच्या त्या 1200 झाडामधून 7 लाख रुपये तर आरामशीर तुम्हाला राहतील.
7 लाख आरामशीर उत्पन्न राहतील.
हजार झाड आहे ते.
हा, 1000 झाडं.
हा, 1000 झाडामध्ये 7 लाख रुपये आरामशीर राहतील. आणि आपल्या रोपांची तुम्हाला कसं क्वालिटी वाटली बा?
नाही नाही, एक नंबर क्वालिटी. माल एकदम शायनिंगचा वगैरे. रोपात म्हणजे असं काय नर नाही काय नाही, भेसळ वगैरे अजिबात
बेसन
रोपा चांगली त्याची
नाही. एकदम खात्रीशीर रोप.
बेसन
हो.
आता आम्ही परवा दिवशी यांना इंदापूरला गेलतो रोपं बघायला.
हा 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 हा
तुम्हाला फोन पण केलता मी. हां, पण त्यांना ही तिकडं पण जाऊन आले.
हा हा हा
पण त्यांना काय म्हणलं, आता मी खात्रीशीर आणलेली ती, कारण आपली बाग पण ह्यांना दाखवली फिरून. आणि मग म्हणलं एकदा बघू इकडे जाऊन.
हा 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 बघून येऊ. हा
मग तो म्हणला डायरेक्ट गाडीच घेऊन जाऊ. मग रोपच न्यायला आलो.
हा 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 हा
आज 3500 रोपाची आम्ही खरेदी केलेली आहे.
हा.
हम्म.
म्हणजे ज्या टायमाला हे शेतकरी पहिली बाग जेव्हा सक्सेस झाली, आता हे शेतकरी झाले सक्सेस, त्यांचे त्यांनी चार नातेवाईक, चार मित्र, जेव्हा हा सक्सेस झाला तर त्याचे चार मित्र, कारण की जेव्हा आपल्या मित्राला पैसे झाले तेव्हा लोकांना एक असं विश्वास, आत्मविश्वास आला तर ऑटोमॅटिक करायला काय येत नाही. कारण शेतकऱ्यांना आपल्याला काय होतं, आपल्याला उत्पन्न जास्तीत जास्त निघालं पाहिजे आणि शेतकऱ्यांची अशी सुधारणा झाली पाहिजे. आमचा ध्यास हेच आहे की आपण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त यंग मुलांनी, हा कसा यंग आहे, यंग मुलांनी जास्तीत जास्त त्यात उतरलं पाहिजे. पुण्या मुंबईला जाऊन साधारण तुम्ही 20,000 25,000 रुपयांनी महिन्याने काम करूच तर तुम्ही घर बसल्या बसल्या तुम्ही लाखो पैसे कमवू शकता. फक्त त्यासाठी अभ्यास पाहिजे, त्याचं नियोजन पाहिजे. जो चांगला शेतकरी आहे त्या शेतकऱ्याकडे जाऊन त्याच्या बागा बघितल्या पाहिजे, त्याचं मॅनेजमेंट बघितलं पाहिजे, त्याचे अनुभव घेतले पाहिजे आणि नंतर त्या आपल्या मॅनेजमेंटनी केलं पाहिजे. चला, जय हिंद.
जय महाराज.